मंडळी, आयुष्याचा खेळ संपत आलेल्या वयात काही लोक निघालेत खराखुरा मैदानी खेळ खेळायला. बघूया ते आज हास्य मैदान गाजवतायत की नाही ते. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आपल्या सगळ्या अवलिया हास्य कलाकारांचं.
नमस्कार नमस्कार नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कैलासवासी हम्पी भाऊ चेंडू लागून पडले पोचले टुर्नामेंट दोन हजार बावीस मध्ये. तर ग- ग- गौरव मोरे, गौरव मोरे कोण आहे? गौरव मोरे.
अरे मीच आहे गौरव मोरे.
अरे भाई आला का?
आला का म्हणजे अर्धा तास झाला आम्ही आलोय. दुसरी टीम कुठे आहे?
अरे दुसरी टीम फोनच उचलत नाही, त्यांना ट्राय करताय सगळे.
मग ते येत नसेल तर आम्हाला डायरेक्ट बाय देणार, जातो ना आम्ही.
बा- बाहेर द्यावी लागणार आहे. Hello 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 hello, Gaurav More इलेव्हनच्या समोरची टीम कातील इलेव्हन. कातील इलेव्हनचा एकही मेंबर इथे उपस्थित नाहीये, त्यामुळे गौरव मोरे इलेव्हनला आम्ही बाय देतो.
आहे, आलेलो आहे, आलेलो आहे, आलेलो आहे, आलेलो आहे, आलेलो आहे.
बाबा बाबा,
अरण्या इकडे, अरण्या इकडे.
एक मिनिट काका. बाबा मॅच बघायला आलाय? अहो यांच्या समोरची टीम नाही आली, पुढची मॅच सुरू व्हायला अर्धा तास लागेल. एक काम करा, प्राजक्ताचं झाड आहे ना बहरलेलं, तिकडे जाऊन बसा तुम्ही सगळ्यांनी जा.
आणि नीट बसा, झाडाखाली बसताना एखादं पान जर डोक्यात पडलं तर तुमची याददाश्त जाईल आणि गजनी व्हाल.
अरे मान खाली घालून असं उभा राहिलास ना तर लादी पुसायचा मॉप दिसशील.
कळलं का? ए, येड्या, कळलं का? मॉप दिसशील मॉप.
ए, इथे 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 काढा ना ते.
मला दिसत नाही,
दिसत नाहीये तुम्हाला खांडेकर.
होय.
ए, आमची टीम आहे कातील इलेव्हन, एंट्री टाकली आहे, चल.
काय?
नाही नाही बाबा, नाही नाही बाबा, मस्करी करू नका, जा तिथे, तिथं जाऊन मॅच बघा, मला मॅच सुरू करायची आहे.
ए, नाही, अरे मेला तो- हा पोरगा ना तुझा. अरे आमचीच टीम आहे. ए, कातील इलेव्हन. ए बल्ले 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 बल्ले
कातील इलेव्हन आहे.
अरण्या, अरण्या, अरण्या गुडघा लागेल.
हळू अरण्या. गुडघे सांभाळ रे.
का- का- कातील इलेव्हनचे पैसे तुम्ही भरलेत?
आम्ही भरले.
तुम्ही खेळणार आहात? बाबा बाबा कशाला मॅच वगैरे लागलं बिगलं तर आईला माहितीये काय?
कानफट फोडून आईला सांगितलंस तर. हा तुझ्या खिशात लायटर सापडलं होतं, सांगू का आईला?
चौगले.
हो, बाबा बाबा चार चौघात, चार चौघात नको.
सांगू का? लायटर सापडलं होतं. हा मग गप्प बसायचं. चल आम्ही खेळतोय.
ओ ओ काका काका, पंधरा ओव्हरची मॅच आहे. पंधरा ओव्हर खेळता खेळता तुमच्यातला एखादा ऑ करून जर वर गेला ना तर आमच्यामध्ये चौघारच खांदा द्यायला लागेल.
ए घाबरलास?
हळू.
हं? घाबरलास का? ये दोन दोन हात कर ये.
काय करू?
दोन दोन हात कर ये.
पहिले हात तर सोडा.
हं.
आजोबा, ओ, आजोबा, एवढा जोर नका लावू, तुमच्यातला म्हातारा खरंच बाहेर येईल.
कांबळे, तुम्ही थांबा. उगा, आपलं काय पण
अहो, होताच नव्हते व्हाल. शांत बसा जरा.
ए,
ए, चल! सुकलेला मनुका.
अच्छा, सनकन वाजवे ना, फालतूगिरी करायला तर. हे बघा, अं, म्हणजे तुम्ही स्वतः या हरण्यापासून आणि मॅच हरण्यापासून वाचा.
हा. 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 काय बोलताय?
बरोबर.
परत एकदा, परत एकदा अरण्या, परत एकदा.
टॉस उडवा उडवायचा आहे. आमचा कॅप्टन समीर चौगुले. तुमचं कोण आहे?
मी आहे, मी गौरव मोरे कॅप्टन आहे.
गौरव मोरे कॅप्टन आहे.
ऐका ऐका.
ह्याच्यात हसायसारखं काय रे याच्यामध्ये?
नाही, तू- भाई भाई समजून घे ना भाई, आपले
घरची टीम आहे पण आहे बघ, तुझ्या
घाबरला ए, कोंबडी घाबरली, कोंबडी.
ए, घरी जा.
बाबा थांब, बाबा बाबा थांबा ना बाबा.
घरी जा, घरी जा.
कातील इलेव्हन. बल्ले बल्ले बल्ले.
ओ खांडेकर काका, ते फणस बाहेर येत आहे, थांबा जरा, थांबा जरा. टॉ- टॉस टॉस उडवूया.
टॉस उडव.
चला, हा चला, कोण बोलतोय?
आमचा छाटा.
ए?
नाही अरण्या.
अरे अरे.
अरे
नाही अरण्या.
छाटा म्हणजे?
आमचा छाटा.
अरे.
बाबा, या झिम्बाब्वेच्या टैबूला आवरा. अरुण काका, एक तर ते छापा असतं किंवा काटा असतं, छाटा असं काय नसतं.
मिक्स केलं.
अरे छापा आणि काटा मिक्स करताय.
अरे. अरे, तेच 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 ते बरोबर आहे. छापा काटा. तुम्ही टॉस उडवा, चला.
याची काय गरज नाही. मला सांगा, तुम्हाला काय पाहिजे?
हा?
ए, भीक देतो काय?
तसं नाही.
नाही, नाही, नाही,
अरे प्ले करताय सांगायला.
भीक देतो काय?
काय आलं?
हे बघा हो, काही झालं ना शेवटी आम्ही जिंकणार आहे. तुम्ही फक्त आमच्यातलं एकाला आउट करा, तुम्ही डायरेक्ट फायनल मध्ये चला.
हा, चल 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 चल.
आपण आम्हाला ठरवू दे, आम्हाला ए, आपण ठरवूया आम्हाला काय घ्यायचं, आपण ठरवूया.
हा, एकाला out आम्ही करतो. ये, ये रे, आम्ही ठरवतो मग कळलं. आमची मीटिंग आहे.
बाबा लवकर हो, मला पुढच्या तीन मॅच खेळवायच्या त्या ground वर.
आपण ठरवू.
काय होतं यार हे?
थांब, ठरव, ठरव.
चौगले, ए, कमळे, ऐका हो.
हम्म. बोल, बोल, बोल.
मला काय वाटतं माहितीये, आपण ना- ही कोण रे? गल्लीत कधी बघितलं नाही हिला.
ए, चाबऱ्या म्हाताऱ्या, फिल्डिंग लावायची म्हणजे पोरीकडे पण फिल्डिंग लावशील?
ए, तुमका काय काय को कंगोंगे रे? हम इधर आके बैठोगे तो तुम नाप खुफोगे. जाओ इधर से कंगोंगे.
कुठली मंगोलियन भाषा आहे?
ए.
क- कशाला आहे, कशाला पाहिजे? सांगा तुझ्या वडिलांना यार.
ए, मारूंगे.
अबे,
बाबा बाबा ऐका.
मध्ये मध्ये मीटिंग मध्ये मध्ये आऊंगे.
आम्हाला ठरवू चौगले.
हा.
मी काय म्हणतो, आता आपला ते- आपण ते हे घेऊया काय?
काय असतं ते?
ते हे हे घेऊया काय?
असं कुठे क्रिकेटमध्ये काय आहे?
लगोरी, लगोरी.
Bowling, bowling, bowling.
Bowling घेऊया.
बॉलिंग का रे?
म्हणजे काय माहितीये काय, आता बॉलिंग घेतली तर लंच नंतर आपली बॅटिंग येईल.
हा.
आता त्यावेळी मग आपल्यातले दोघ जण पिचवर असतील, बाकी आपण सगळे थोडा वेळ लवंडूया.
चांगलं, चांगलं. आमची
अरण्या.
अरे ते असं नसतं रे, पिचची कंडिशन बघून ठरवायचं असतं. हे काय डायरेक्ट ठरवताय?
ए, मारेंगे.
झोप. अबे ए, पम्या, तुझ्या बापा सांग ना यार.
ए, हम कुछ भी करोगे, तुमको कहेंगे.
ए, आपण प्लानिंग, आमची फिल्डिंग.
ए, ये, ये, प्लानिंग.
फिल्डिंग.
इनको बोलूंगा, रोकेंगे नहीं जाएंगे.
बाबा ऐका ना, हे नका बोलू.
ही भाषा स्क्रॅच केली ना तरी कळणार नाही बाबा.
चला, लवकर कर ना यार.
यार, बोल ना यार लवकर.
अरे कदम, तू ते हे दिसते तिकडे, पांढरी रस्सी दिसते, तिकडे जा तू तिकडे.
हा.
फिल्डिंगला.
रशीच्या अलीकडे थांबू का पलीकडे?
अलीकडे थांबा, पलीकडे गेला तो नो बॉल होईल. अलीकडे थांबा.
ए मारूंगा.
अरे यार, सांग ना यार.
जा, जा, जा. कदम, तू जा तिकडे.
हा.
काय मेल्याची चाल आहे. अरे देवा. ना- अ- अरण्या, अ, कदम.
ए इथे इथे.
ए नको मेला, ये परत ये, येऊ दे, परत येऊ दे त्याला.
नाही, त्याचं लक्ष लागणार नाही, चेहर बसली आहे ना तिकडे.
ये तू. तू एक काम कर अरण्या, तू स्लिप स्लिप.
अरण्या.
हा.
अरे स्लीप.
ओके.
अरे स्लिप म्हणजे अरण्या.
अरे
स्लिप म्हणजे इकडे उठा ना. ए, सांग ना यार, उचल.
अहो अरुण काका, एवढं करू नका हो. त्याने अपील केलं ना तर आता मॅच संपेल सगळी.
ए, मार चल.
ऐका ना.
इथं मारंगो चल.
चौगले, तू हे टाक.
काय?
बॉलिंग टाक.
काय?
बॉलिंग टाकतो.
मी विकेट किपिंग.
बाबा बाबा, चला बॉलिंग टाका.
चला, ए, भाई लवकर कर ना, आणखी दुसरी मॅच पण आहे.
बॉल पाहिजे.
हा, बॉल मी देतो, हे घ्या, हे घ्या बॉल.
ए, ए,
विकेट किपिंगला.
अरे यार, तुम्हाला बॉल पण हे घ्या.
ये बॉल.
पकडा.
चल.
गौऱ्या भावा, टेन्शन घेऊ नको बाई.
हे काय?
चौगले.
हे- ह्यांचं
रेडी आहे का रे?
अरे यांना बाजूला करा ना यार.
काका, याला बाजूला कर ना.
कांबळे, मध्ये काय मधला स्टंप आहे, ऑनला जा, ऑनला.
हम्म. अरे पण औंधला जायला एसटी मिळेल का आता?
अरे अरे देवा.
ते औंध नाही, ऑन बोलले. तुमचा विनोद हाताची घडी घालून बसलाय, त्याला सोडा. हा? त्याला मोकळं करा आणि इकडे या, इकडे या.
ए ए ए मारूंगे, हात नाही लगा, आमचा प्लेअर आहे.
नाही नाही बाबा, मॅच- मॅच सुरू आहे.
लावायचा रे.
हा, जा.
ऑफ कटर टाका.
मला हात लावलास ना रे.
ऑफ कटर नसतं ते, ऑफ ब्रेक असतं. ऑफ कटर काय?
हा, ते टाका.
चला ना यार, प्लीज, आम्हाला लेट होतं यार.
आणि अशा प्रकारे कातील इलेव्हनचा प्लेअर
हा, उडवा, हा.
अहो, काका, ठेवा ना ते.
खांडेकर का?
हा.
हा, चला चला, मॅच मॅच.
हा. लवकर करा, जायचंय आम्हाला.
हा.
चौगले, इथून हे बघ, इथून बॉल येऊ दे.
हा, मी त्याचाच आहे तो.
यार यार.
खांडेकर काका, आता त्यांना बॉल टाकू द्या. हा, चला, अशा प्रकारे अशा प्रकारे सामना सुरू होतोय.
सांग ना यार.
गौरव इलेव्हन विरुद्ध कातील इलेव्हन.
हा.
समीर चौगुले राईट आर्म ओव्हर चेंडू टाकतायत आणि
काय रे, काय झालं चौगुल्या? काय झालं चौगुल्या?
अरे बीपीची गोळीच घ्यायची राहिली.
अरे यार.
ए, तू घेतली का रे गोळी?
माझी पण डायबिटीस गोळी राहील.
ए, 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 या रे बाबा, तू घेतली काय?
चौगुल्या, अरे मी माझी बीपीची गोळी आणायला विसरलोय, तुझी देतोस का रे?
हा. हा. अ, घे.
माझी तांब्याची गोळी घे.
दे. घे घे. ए मला बीपीची गोळी दे.
अरे बीपीच्या गोळ्या खाता येते लोक.
अरे मेडिकल रिझनसाठी आपण अडवू शकत नाही.
मला गोळी दे चौगुल्या.
मी घे, मी देतो, माझी देतो.
हा दे.
ठीक आहे, मी देतो, माझी देतो.
दे दे.
अरे मेले, हाताची घडी सोडशील तर मी देईन ना.
अरे घे रे, दे ना.
तोंडात टाक त्याच्या.
ए, घे.
झालं झालं तुमचं, चला.
पाणी.
चल रे, चल चल.
इकडे इकडे जा तुम्ही, थांबा इकडेच. हा चला, हा हा घ्या बॉल घ्या, चला लवकर
बॉल दे रे. आता तो अब हम जो चैलेंज हो गए, अब तुमको धंगोंगे बघोगे आप.
एक मिनिट, एक मिनिट, मला सांग धंगोंगे म्हणजे काय?
ए ए चल.
चॅलेंज चल का चल.
बॅटिंग कर यार.
अरे करा ना लवकर यार.
गौऱ्या भाऊ, तू जा, तू टेन्शन नको घेऊ.
राईट ओव्हर पुन्हा एकदा समीर चौगुले, सात आठ पावलांचा रनअप.
हा
गौरव इलेव्हनला चेंडू टाकतील, पंचांना क्रॉस केलेला आहे.
आता काय सांग,
आता कुठली गोळी राहिली चौगुल्या?
पाठीत चमक भरली.
अरे देवा, अरे देवा देवा.
अरे अरे
अरे
हात दे चौगुले, हात दे
स्प्रे द्या स्प्रे.
हे घ्या.
चौगुले, हात दे,
अरे हात कुठले, तू दे ना आधी हात.
ए काय स्प्रे मारू काय?
हा मारा स्प्रे मारा.
हात दे,
हा स्प्रे मारतो.
अरे काक्यात मारला रे.
तुम्हाला बोललेलो,
हात दे.
ये इथं
अहो त्यांच्या पाठीत चमक भरली हो. द्या इकडे.
काक झोंबायला लागली.
हा बस बस बस, बोललेलो खेळू नका क्रिकेट म्हणून.
हे काय
चला उठा आता.
ऐक रे, पुढची ओव्हर मला नाही टाकता येणार.
झालं?
पुढची ओव्हर अहो हीच नाही टाकली तुम्ही,
हा
होय अरे काय आमचा दुसरा बॉलर टाकेल.
कोण टाकेल?
दुसरा
अरे ना जा बॉल टाक,
हा हा टाकतो
हा
बॉलिंग टाक.
मी, टाकतो.
हा चला चला
हे चले गौऱ्या.
चला ना अरे सुरू करा ना, नका नाटक करू, सुरू करा ना.
चला चला. ओ काका काका तुम्ही तुमच्या फिल्डिंगला जा. हा हा इथे
हा
अरण्या अरण्या
स्लिप.
हा
इथे बॉल टाका आणि इथून असा गेला पाहिजे.
हम्म
चला
सुरू कर.
कांदा पोडी खेळताय का?
नाही.
गप्पच ना.
ए मागून.
एक मिनिट एक एक मिनिट, एक शब्द नाही बोलायचा आता, एक शब्द नाही. तू तू भाई बॅटिंग कर आता, बॅटिंग कर.
अरे पण आम्हाला पण खेळायचं ना.
मॅच तीन मॅच खेळवायचे. चल तिकडे, ए चल तिकडे. राईट ओव्हर रे खेळ तू, चल. पुन्हा एकदा अरुण कदम राईट ओव्हर मारा करेल गौरव मोरे.
टाकायचं काय?
अरे अरे
अरे यार बॉल नाही, बॉल द्या ना यार.
असा बॉल असेल.
बॉल दे, बॉल दे.
अरे बॉल घे रे, घे रे.
अरे काय बॉल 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 दे, बॉल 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 घे बॉल हे कामे बॉल घे.
आधी
हा
अरे
कांबळे मागडे, कांबळे मागडे.
इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे. गोल ना घे, गोल ना घे, गोल ना घे.
अरे एक मिनिट थांबा रे, थांबा.
काय झालं?
क्रिकेटची मॅच, एक बॉल क्रिकेटचा पडला नाही, फुटबॉल खेळताय. बेरिंग घेतला असं असं आणि आता बरोबर धावताय तुम्ही सगळेजण. हजारा बॉल,
हे टाका ना यार यार
बस झालं, एवढाच रन बस, अडीच पावलांचा रन बस.
आमची सेमी फायनल आहे, सांग यार नका.
अरे होय भाई, सॉरी सॉरी भाई, भाई सॉरी.
मार
जो बोलला सांग ना यार.
बा बाबा जा ना बाबा स्लिपला. हा
टाक रे हरण्या, मस्त टाक.
टाका टाका ना लवकर.
हा बस झालं, एवढं एवढाच रनअप आहे, बस झालं.
अरे यार
हा बाई खेळ चल.
हा बने.
चला राईट आर्म ओव्हर, अडीच तीन पावलांचा रनअप. अरुण काका चेंडू टाकतील.
अरे अरे अरे
ए काय करताय काका?
लागलं मला यार.
काय झालं? झोपू नको. काय झालं?
मी झोपलो.
अरे झोपलास तू आता?
नाही झोपलो मी. जिंकत नाही तोपर्यंत मला डोळ्याला डोळा लागणार नाही.
अरे आता तुमचा डोळा लागला होता का? नागपुड्यामध्ये गेला होत्या.
ए मारेंगा ऐसा.
अरे
ए अरे झोपो आएंगे, तोंडो पे सोंडो मारो. ए सोंडो आलो, सोंडो आणो.
तोंडावरती सोडा मारा इतकं सोपं आहे हो, कशाला वाढवताय?
ए, मारूंगा ऐसा.
सोंडो कोण सोंडो
कळलं ना? आमच्या प्लेअरला झोप आली. हे बाबा ओके आहेस का तू?
मी ओके आहे.
हं, हा ओके आहेस ना?
मी झोपलोच नव्हतो.
मग झोपलत नव्हता. ए, चल चल सुरू कर अरण्या.
हा, असंच झोपला.
तिकडे लाव.
अरण्या सुपर.
एक बॉल मारला नाही अजून.
अरे बॉल टाकला तर पाहिजे मारायला.
काय
वाक्य नाही तरी तिकडे.
अरण्या काम मार अरण्या.
सॉरी.
ये अरण्या, ये जोरात ये. अरण्या, जोरात ये, जोरात ये.
हा.
अरण्या, अरण्या काय झालं अरण्या?
काय झालं?
अरण्या, अरण्या, काय झालं?
काय रे अरण्या?
ए?
अरण्या काय?
अरे पंप मार रे अरण्या, ए, सावकाश आहे, ए, ए, पाणी दे रे.
पंप, पंप आहे रे, पंप
ए,
मार, मार, अरण्या, पंप मार.
पाणी, पाणी.
बरं वाटतं का रे?
अरे अरण्या.
ओके. अरे नाही, हा नाही टाकू शकत रे बॉलिंग.
पाणी, पाणी.
हरकत नाही. आता नयन मोंगिया बॉलिंग टाकणार.
अरे बापरे.
कोण टाकणार?
नयन मोंगिया.
अरे दोन पावलं चालले तर तुमच्या नयनला मुंग्या लागतात.
ए
नयन मुंग्या.
मारेंगा.
काका काका खेळू दे त्याला.
अरण्या तू बरोबर आहे अरण्या.
अरण्या मागे जा.
ए, अरण्या विकेट कीपर रा.
हा अरण्या मागे उभा राहा.
एवढं एवढं करण्यापेक्षा बॉल टाका ना.
ए चल बॉल डालो डालो बॉल मारूंगा.
हा? अरे सांगा तुझ्या वडिलाला.
ए चल भाग निकल.
यार पम्या बोल यार, आमची मॅच आहे यार. अरे हा खूप वेळ फ्रस्ट्रेट झाला रे.
सेमी फायनल आहे आमची.
सॉरी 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 शेवट.
हा बोल रे भाषा.
सॉरी.
गौऱ्या, माझा ब्रेक ऑफ खेळून दाखव तू.
हा. अबे ब्रेक ऑफ नसतं रे, ऑफ ब्रेक असतं ते.
ए चल खेळ चल तू खेळ चल.
तू पण काय तोंडाला लागतो रे त्यांच्या.
विकेट पाहिजे खांड्या, विकेट.
घे कांड्या, कांड्या घे.
एक मिनिट.
काका साईड लावला हो.
एक मिनिट, ते घाबरवतोय मला. एक मिनिट, थांबा थांबा थांबा. अरे ते घाबरवतोय.
ए आमचा जवागल मुरलीधरन आहे तो.
कोण आहे?
जवागल मुरलीधरन.
जवगल श्रीनाथ मुथय्या मुरलीधरन इतका आहे हो.
आमचा आहे.
अरे ते का-
व्यवस्थित आहे रे.
आउट रे, आउट रे. मी आता घेतलं नाही.
अरे
माझ्या हातात आहे रे.
अरे पण
हे बघ, मी हे बघ, माझ्या हातात आहे बघ.
बॉल टाकला नाही यार.
मी घेतली कॅच, माझ्या हातात आहे बॉल.
अरे बॉल टाकला नाही यार.
वा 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 वा, क्या बात. प्रसाद दा.
पृथ्वीक इतकं घाणेरडं बेरिंग होतं.
इतकं इरिटेटिंग बेरिंग होतं ना ते. पण म्हणजे चांगल्या अर्थाने म्हणतोय मी, तो काहीच करत नव्हता म्हातारा, तो नुसता हाताची घडी घालून इकडे तिकडे मध्ये येत होता, फिरत होता. त्या तिघांना काही ना काहीतरी एक्सप्रेस व्हायला प्रत्येक प्रत्येकाला काहीतरी होतं, पण तुला काही, तुला फक्त हाताची आणि ते पोश्चर पण इतकं घाणेरडं केलं होतं तू. बाकी पण अं, मजा आली तुमच्या दोघांकडनं पण तो एक फीडबॅक सतत मिळत होता, त्यात त्यांनी खूप मजा आली. आणि सम्या, पशा, अरुण, मजा आली, खूप मजा आली. वंडरफुल.
सई.
चक्कीत जाळ परफॉर्मन्स. मला असं वाटलं की या सगळ्या आजोबांनी मॅच तर जिंकलीच माझ्यासाठी, पण आमची मनही जिंकली आणि तुमच्या तिघांची साथ पण ब्रिलियंट होती.
आहा.
अरुण दादा आणि तुम्ही वेडे आहात.
<laughs>
प्लीज पुन्हा या, आम्हाला तुम्हाला भेटायचंय. माझा हट्ट आहे हा. खूपच भारी आजोबा होते, मला फार आवडले.
यपा.